भानुदास कोतकर यांना दणका, अमोल येवले यांच्या तक्रारीवरून मोठी कारवाई, आमदार जगतापांचे पाठबळ. अहिल्यानगर कृषी उत्पन्न बाजार समितीला भानुदास कोतकर यांचं नाव देण्यात आलं होतं. लोकसभा निवडणुकीपूर्वी जंगी कार्यक्रम करत हा सोहळा पार पडला होता. यावेळी माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, आमदार शिवाजीराव कर्डिले, माजी आमदार अरुण जगताप यांच्यासह अनेक मंडळी उपस्थित होती. मात्र या नामकरणाच्या सोहळ्यानंतर शिवसेनेचे माजी नगरसेवक अमोल येवले यांनी जिल्हा उपनिबंधकाकडे लेखी तक्रार करत आक्षेप घेतला होता. त्यावर उपनिबंधक गणेश पुरी यांनी कारवाई करत आदेश काढला असून कोतकर यांच्या नावाचा फलक काढून घेण्याचे लेखी आदेश बाजार समितीला दिलेत. यामुळे कोतकर यांना हा मोठा दणका असल्याचं मानलं जात आहे. बहुचर्चित अशोक लांडे खून प्रकरणात सध्या शिक्षा भोगत असणाऱ्या भानुदास कोतकर यांचं नाव बाजार समितीच्या नेप्ती येथील उपबाजाराला देण्यात आलं होतं. राजकीय, सामाजिक नेते, कार्यकर्त्यांची नावे देण्याची अनेक उदाहरणे महाराष्ट्रामध्ये पूर्वी होती. मात्र 1987 साली पणन संचालकांनी याबाबत तक्रारी प्राप्त झाल्यानंतर आदेश जारी करत अशा प्रकारे नावे देता येणार नाहीत असे परिपत्रक काढले होते. त्यानुसार जिल्हा उपनिबंधक गणेश पुरी यांनी हा दणका कोतकर यांना दिलाय. अहिल्यानगर कृषी उत्पन्न बाजार समितीने जिल्हा उपनिबंधक कार्यालयाला उत्तर देताना पाठवलेल्या पत्रात म्हटलंय की सदर नामकरण सोहळा हा बाजार समिती कार्यालयानं केलेला नसून या कार्यक्रमाचा खर्च देखील आम्ही केलेला नाही असं म्हणत सपशेल हात झटकलेत. त्यामुळे बाजार समितीचा नामकरण प्रकरणाशी संबंध नसेल तर मग बाजार समितीच्या नियंत्रणाखाली असणाऱ्या उपबाजार समितीमध्ये हा नामकरण सोहळा बेकायदेशीररित्या होत असताना बाजार समितीनं त्याबाबत जसे आता जिल्हा उपनिबंधकांना पत्र लिहून कळवले तसे त्यावेळी का कळवले नाही असा प्रश्न विचारला जात आहे. बाजार समितीवर कोतकर कर्डिले गटाचे वर्चस्व आहे. त्यामुळे जरी बाजार समितीनं हात झटकले असले तरी देखील नामकरणाचे प्रकरण अंगलट असल्यामुळेच अशी युटर्नची भूमिका बाजार समितीनं घेतल्याचं बोललं जात आहे. पारंपरिक विरोधक येवले राजकीय कुरघोडी करण्यात यशस्वी, पडद्याआडून संग्राम जगतापांचे बळ. शिवसेनेचे अमोल येवले हे कोतकर यांचे पारंपरिक राजकीय विरोधक आहेत. केडगावच्या स्थानिक राजकारणामध्ये त्यांनी सतत विरोधकांची भूमिका असते. त्यातच येवले यांच्या तक्रारीवरून ही मोठी कारवाई झाल्यामुळे कोतकरांवर राजकीय कुरघोडी करण्यात येवले यशस्वी झालेत. विधानसभा निवडणुकीआधी येवले हे आमदार संग्राम जगताप यांच्या गोटात सामील झाल्याचं पाहायला मिळालंय. जगताप आणि कोतकर यांच्यामध्ये विधानसभा निवडणुकीपासून राजकीय वैर निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे येवले यांची तक्रार असली तरी देखील त्यांना पडद्याआडून जगताप यांचे या कुरघोडीसाठी पाठबळ असल्याचं बोललं जात आहे. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अँतोन श्यामसुंदर गायकवाड, मोबाईल नंबर 9850291672.